हुलुलुलू हुलुलुलू पप्पा पप्पा गोत्या गोत्या पप्पा पप्पा हुलुलुलू हुलुलू का पाहतो माझ्याकडे पप्पा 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 हुलुलुलू हुलुलुलू मम्मी मम्मी का पाहतो हुलुलुलू हुलुलू पप्पा मम्मी का पाहतो माझ्याकडं हा बेटा हा बेटा हा बेटा हुलुलुलू बेटा पप्पा बोल पप्पा मम्मी मम्मी बोल पप्पा बोल.
डॅडी शिकून डॅडी, मॉम मॉम शिकून मॉम मॉम. काय डॅनी त्याला इंग्रजी शिकवतो आणि त्याला बोलता बी येत नाही. त्याला मराठीत बोलणार त्याच्या लेकराशी, त्याला इंग्रजीचा असर पडला का? हां, पण मम्मी बुडाबुडीशी तर म्हणत नाही काय माणूस गाड्या तू.
पोरगा आता गावठी नाही, मी आता शहरात जाणार राहायला. पोराला आता कॉन्व्हेंटमध्ये शिकवणार मी. डी म्हणशील ना, A B C D C D A B F G E B C D F G M A M Q R D म्हणतो मा बाबू, ए बी सी डी म्हणतो मा बाबू, बाबू ए बी सी डी म्हणतो. गोडे बापा हा हा लय गोडे मा बाबू.
शिकले ना त्याला, ए बी सी डी शिकवतो त्याला. अरे त्याला अजून साधं बोलायला बी येत नाही, त्याला मराठीत शिकवत असते. हां, त्याला ए बी सी डी शिकवायला लागला तू डॅनी आता. फळ्या बार बापिया, त्याचं कोणाचं काही माहीत नाही आणि त्याला ए बी सी शिकवतो, ए बी सी डी. हां हां, आहे का स्वतः संध्याकाळची सोय का त्यावेळी? आपल्या तो शाळेत पाठवलं आणि त्याला जंगली ठेवलं आणि याला सा- चालला कॉन्व्हेंटला टाकायला. त्याचं तुला राहायचं आता कुठं शिकवतं लाग लागतं जिल्हा परिषद त्याला त्याला न्यावं लागतं पुण्या मुंबई ठिकाणी, तिथं इंग्रजी शिकवते चांगली. हां, पुण्या मुंबई न्यावं लागत असतं, शाळेत न्यावं लागत हो. इथं शाळेत काही खरं नाही. इकडे पोरं सगळे अडाणीच. हां, अडाणीच राहिले आपल्याकडे पोरं. शिकवायला पुण्यात न्यावं लागतं बाबा. आपल्याकडे पोरं सगळे अडाणीच राहिले ना. हां, इथं काय काय खरं इथं शिक्षणाचं?
जळू राहिली ना मोठ्या तू जळून राहिली ना. मी नेईन ना मा मा पोराला ते पुण्याला शिकवायला. हां हां बाबू काय बाबू काय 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 म्हणतो काय म्हणतो तू बाबू माझ्याकडे पाहतो का काय म्हणतो? पुण्यात नाही म्हणतो, पुण्यात मी चांगलं शिकवतो तुला. हा मस्त पुण्याला शिकवतो तुला, तिथं कॉन्व्हेंटला टाकतो, कलेक्टर बनवतो तुला, एखाद्या एस पी बनवतो, मोठं शिक्षण देतो तुला. हां बाबू हां बोल माझ्यासाठी बोल. हां बाबू तुला कलेक्टर बनवतो, कलेक्टर एस पी बनवतो तुला मी. या उका काकाची जळून राहिली ना, उका काका जळून राहिला तुझ्यावर.
तुला दोन टाइमची खायची सोय नाही, तुला काय दिल्लीच्या आणि मुंबईच्या गोष्टी करू राहिला, तालुक्यात राहतो म्हणून राहिला, कॉन्व्हेंटच्या विषय करू राहिला. हां, तू संध्याकाळची सोय का आणि हां खायची सोय तर आहे का देवाली? हां सांग बरं. हे दवाखान्याचे बिल दे स्वतःच्या पैशानं. तो लेकरं तर दुसऱ्याच भरोश्यात पैदा करू राहिला, मला शहाणपणा सांगू राहिला. पहिले दवाखान्याचे बिल दे, मग मग पुण्या मुंबईला शिकवायला पोराला. हां,
हो आमच्या मध्ये लक्ष देऊ नको बरं. हां आमच्या दोन मायले बापल्या गप्पा चालली आहे ना. हां अरे बाबू बाबू हे उखा काका लयच जळतो तो यावर. अरे लय जळतो उखा काका तो यावर. हां का बाबू बाबू कसं चाललं मग? हां छान वाटतं का? काका काही बोलते याला डोकतच नाही. तो लय पैसे हे पप्पाजवळ, लय पैसे, करोडपती पप्पा. पप्पाजवळ किती तर काल हे. हां पप्पाजी हवा आहे हवा बाबू, पप्पा हवा. उखा काका जळतो ना तो यावर, उखा काका जळतो ना.
क्रेडिट कार्ड आहे पप्पा हे करोडपती आहे, पण पप्पा मागतो दुसऱ्याला भीक मागतो ना. हा पप्पा दुसऱ्याला भीक मागतो, पप्पा तुझा पप्पा दुसऱ्याला भीक मागतो रे. आता दवाखान्याचे बिल आहेत नाही काय म्हणते, पैसे द्यायला त्याजवळ. ते पैसे तिसऱ्याने भरले आणि म्हणतो क्रेडिट कार्ड आहे माझ्याजवळ. सकाळची चहा प्यायची सोय होती तुझ्या पप्पाची, चहा पप्पा चहा प्यायची सोय होती. मी पारला चहा त्याला, मी पारला. आनंदाचे पेढे वाटासाठी पेढ्याचे पैसे मिळाले दिले त्यावेळे. डॅनीजवळ काय आहे नुसतं म्हणतो क्रेडिटचं कार्ड आहे, कुठं गेलं काय माहित क्रेडिटचं कार्ड आहे जेवलं. सगळे पेढे मी वाटले. भिकार चोडता बाप हे पाय काय दाखवता बाप.
करा देखत चांगलं चांगलं बोलू. हां आपण बाहेर गेल्यावर बोलू ना ते. हां उक हां मोठ्या असं नसतं बोलत मोठ्या लेकराजवळ. हां बद होईन ना मग लेकरू बद होईन ना. हां असं लहान लेकराजवळ असं बोलू नाही. लय संस्कार पडते मग लेकरावर. त्या गोष्टी आपण बाहेर बोलू ना, आणि लेकरावर चांगले संस्कार पडत नाही ना.
लेकराला मोठे मोठे स्वप्न दाखवू आपण, जमिनी विकू पण लेकराला मोठे मोठे स्वप्न दाखवू आपण. ढोणात ठिगळं पडले ते चालेल, पण लेकराला मोठे मोठे स्वप्न दाखवायचे डॅनी. हां आणि जेवढं आथरून असलं ना तेवढंच पाय पसरा माणसानं ना करून तोंडात मासे जातात.
बाबू बाबू मम्मी कुठं गेली रे? अ बाबू मम्मी कुठं गेली रे? तिला भेटतो का? मम्मीजवळ नाही जायचं, पप्पाजवळच राहायचं, जवळच राहायचं. पप्पा पप्पा म्हण बरं, पप्पा.
पप्पा शिकू राहिला. अरे त्याला मम्मी पप्पा मम्मी पप्पा शिकू राहिला, त्याला आई बाबा म्हणायला सांग. जेवढं आहे तेवढं इकावं लागन. पप्पा पप्पा म्हणू म्हणू डॅनी पप्पा पप्पा म्हणून जरा इकावं लागन तुला. इंग्रजी सवलावू नको, मग त्याला मराठी सवला. आपली तर सोय नाही संध्याकाळची, आणि त्याला लागला इंग्रजी शिकवायला.
काकाला जीवावर आलं. उका काका मी तुझ्यासोबत आहे ना. उका काका जळू राहिला तुझ्यावर, जीवावर आलं उका काकाला. आंबट आहे त्यो. तो उका उकाला काय म्हणशील तू? उख्या काका, उक उख्या काका म्हणाव त्याला, उख्या काका म्हणाव. हेंबाडा आहे त्यो, तो यार जळतो त्यो.
बुडीकडे काही पाणी नाही इकडे चालू हो करणं. हां काही बुडीकडे लक्ष द्यावं काही. हां तिला काही आणावं, तिला खायला काही आणावं ना. हां तिला काही चिक्कू आणावं, काही शेप आणावं, तिला काही आणावं ना तिला खायला.
या पोराकडे बी पाहावं लागेल ना. हां हां पाहावं लागेल ना याच्याकडं. हां बाळ येईन ते, पिलू येईन ते.
काही बुडीला काही खाय प्यायला आणा ना, काही जेवण जेव घालावं तिला. हां तिच्या पोटात काही नाही. हां तू त्याला हो करायला. हे डॅनी या या याला नको असं करू. हां
लेकराला खेळायला कोण नाही. मग आम्ही गप्पा गोष्टी करू राहिले लेकराबरोबर. हां हां, काय होतं गप्पा गोष्टी घालतं? हां, लेकराबरोबर कळ.
हा, त्या बुडीला काही खायला नाही, काय नाही, ते डबा कोण आणेन, काय आणेन? हा हा हा, तिला आणायचं काय? ती पलंगावर पडेल तिकडं. तुला तू इथं नुसतं उभं राहिला. हा, जा ना तिकडे, पाहा ना तिकडे पोरी, तिला काही आणा तिला खायला, काही चिक्कू आणा, काही आलो आणा, काही सेब आणा तिला खायला. ती पलंगावर पडेल तिकडे. काही फळं आणायचे, काही चटाभर काही चिक्कू डाळिंब काही आणलं? हा, जा बरं तुम्ही आणा. कापली आपली बायको. हा, तू इकडे बाबू पिंट्या चाली तुमच्यावाला. हा, तिला हातभर कापलं ना, तिला काही खायला आणा ना, तिकडे पलंगावर पडेल ना ती. हा, पाहा ना तिकडे जाऊन, जरा मागं जाऊन पाहा ना. आता आम्हाला काय काळजी करायचं काम आहे? तुम्ही समाजसेवक आहे ना. हा, तुम्ही चांगली सेवा करता ना आमच्यावाली, समाजसेवक आहे ना तुम्ही. ती काळजी तुम्ही घ्या, पोराची काळजी डॅनी घेईन. हा, झालं, पेटून पाठवतं. एक जण इकडे पहा, एक जण इकडे पहा. जसं तुम्ही ठेका घेतला, काय बोलवायला तुम्ही? हा? आणि ठेका घेतला का बुडीचा?
बोलू नका समाजसेवक, चला चला, तुमचंही खरं आहे बाबा, चला. मान जबाबदारी घेतली पाहिजे. माझं काम आहे बुडीला खाऊ पिऊ घालणं. हां, घाल घालून खाऊ तिला. चला चला.
ते मित्र काढून द्यायला लागतो बा. ते मित्र काढून ना, हा, काढून डायरेक्ट पुन्हाच. हा, एक बुडी मी पुन्हा आणि पोरगं या डॅनी हा बुडीला घेऊन पुण्याला जातो, मस्त आईस करतो. हा हा बुडीला घेऊन पुण्याला जातो, मस्त आईस करतो. यो यो मला मदत करू आले त्याचा, ते ते मोठा मला मदत करू आला ते एक मित्र, डॅनीचा मित्र. मी त्याला आता काढून देतो आणि मग आता पुण्याला घेऊन जातो या बुडीला. हो, तिला वाचवा. हां, माझ्यासारखे तिचे कमलेचे भलते नवरे, ते डॅनीला खाऊन टाकीन, खाऊन. हां, सगळं येवचून घेईन त्याच्याकडून, सगळं खाऊन टाकीन, डॅनीला संपून टाकीन. त्या बुड्याला वाचवा बाबा, वाचवा. तुमचा मित्र आहे तो, त्याला वाचवा हो वाचवा. हां, माझ्यासारखे तिने त्या बुडीने किती नवरे ठेवले ना. हां, मला तर वाट लावली माझ्या ती ना, माझ्या माघारी पळून जाते इकडे तिकडे. ती ले ले बाराची येईन ती, बाराची येईन ती, जास्ती बाराची येईन, ले बाराची येईन ती.
डायरेक्ट डॅनियल सांगा ना, हां, ही कमली ही बाराची आहे ना, ही मी पहिली बायको आहे ना, तो मला फसू राहिली नाही असं तुम्ही डॅनीला सांगा ना. हां, तुम्ही सांगा ना त्या डॅनीला, अशी ती लय बाराची आहे ना, ती लय इकडे तिकडे जाते असे सांगा ना त्या डॅनीला. डॅनीला फसू राहिली म्हणून सांगा ना ती. तुम्ही तुमच्या शहाण्या हातानं सांगा डॅनीला. आमच्या डोक्यावर कशाला फाड फा खापर फोडू राहिले तुम्ही? तुम्ही तुमच्या शहाण्या हातानं सांगा ना त्या डॅनीला, तुम्ही फसू राहिला म्हणून. हां, ती ती कमली लय बाराची म्हणून असं सांगा ना तुम्ही डॅनीला. हां, ती लय बाराची म्हणून सांगा ना तुम्ही डॅनीला. तुम्ही तुमच्या हातानं शहाण्या हातानं काम करा नाही. तुम्ही सांगू राहिले, तुम्ही तुमच्या शहाण्या हातानं सांगा ना. हां, आम्हाला कशाला सांगता तुम्ही? तुमचं काम तुम्ही निपटा ना तिकडं. डॅनी बुड्या सांगा तुम्ही.
अरे बा, त्या डॅनीनं मग ऐकलं असतं, मी सांगितलं असतं त्याला. हां, तुम्ही गावातले करते धरते ना, तुम्ही सांगा ना त्या डॅनीला, ही चालू बुडी येईल का कमली चालू म्हणून सांगा ना त्या डॅनीला. हां, त्या तिच्या अं, लग्नाच्या नवऱ्याला फसवलं तिला असं सांगा ना तुम्ही. तुम्ही ते डॅनीचे मित्र आहे ना, तुम्ही सांगू शकता ना डॅनीला. भेटला ना मला तो संडासला होता बस, मी सांगितलं ना त्याला. मित्र आहे तो तुमचा ऐक ना तो. हा, तुमचा ऐक डॅनी बुडा ऐक.
लफडं पकडलं अं, दवाखान्यामध्ये अं, बुढीचं. हां, तो समाजसेवक येतो आणि तिथं समाजसेवक पैसे लावतो आणि तो समाजसेवक, त्या समाजसेवकचं आणि तिचं काहीतरी लफडं दिसतं. डॅनीला बी तुरी लावून पळून जाणार आहेत ते. हां, तुमच्याजवळून पळून पळून गेली ती, पण डॅनीला पण पळून जाणार डॅनीजवळून ती. हा, आम्हाला समजतं सगळं. हं, हे हे बुढी कशी येतं टाकल्या चंदन बिंदन लावतो तो, तो टाकल्या तो पाय कसं पाय. डॅनीला म्हटलं ना मी, हो म्हटलं, तो येतो तिथं बसतो जवळजवळ, गुलगुलू गप्पा मारतो आणि जातो निघून. हां, हं, ते ते पळून जाते ना एखाद्या वेळेस. तो टाकल्या ना टाकल्या तो चंदन लावतो तो ना, अरे तो तो बुडा मला आणि बुडीला चालू राहिला लय दिवसाचा. तो फसवतो ना, तो तो लय गोड गोड बोलतो ना तो टाकल्या चंदन लावतो वर आणि खाली असं दाखवतो की काही पण दाखवतो तो. अहो त्यांना तर तोच तर माझ्या माया संसारात त्यांनाच कालवा कालवी ना, बुडीला पळून घेऊन जातो ना तो. अरे लय चालू बाराचा आहे तो टाकल्या, चंदन लावतो वर आणि मग आत पण दाखवतो, काही पण दाखवतो तो. बेकार नाद आहे तो, हो त्याचे लफडं आहे ना, बेकार नाद आहे तो.
कोण आहे तो? मला तर माहिती नाही बाबा कोण येतो तो. हा हा कोण टाकले आहे तो? टाकल्या चंदन बिंदन लावतो तो, तो तर मला माहिती नाही ना तो कोण येतो. मला माहिती पण नव्हतं ना. आम्ही पाहिलं त्याला दवाखान्यामध्ये, तोच बुडीला खर्च लावून राहिला ना. आम्हाला समजतं ना ते, तो सगळा पैसे देऊ लावून राहिला बुडीला.
त्या काळामध्ये पोरगं बापाला पैसे लावतोय ना, आणि तो डांगऱ्या डांगरीसाठी पैसे लावून राहिला तो समाजसेवक. अरे कुठून लागून आला तो समाजसेवक मला सांगा ना. हां ते डांगऱ्या आहे ना, डांगऱ्या डांगऱ्या डांगरीला पैसे लावून लावून राहिला तो पन्नास पन्नास हजार रुपये दवाखान्यामध्ये. लेकरू येते बुडी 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 लफडं आहे त्याच्यावर, त्या त्या समाजसेवकाचं लेकरू आहे ना ते. आणि ते आता डॅनीच्या गळ्यात पडून राहिलं ते लेकरू. डॅनी डॅनीला समजून नाही राहिलं. हां काय करावं त्या डॅनीला ते. हां ते समाजसेवकाचं लेकरू आहे ते, त्याचं आणि त्या बुडीचं झांबड आहे काहीतरी. हां म्हणून ते तो पैसा लावून राहिला ना. हां त्याला पळून घेऊन जायचं असं कुठंतरी म्हणून ते पैसा लावून राहिला ना. डॅनीच्या लक्षात येऊन राहिलं आणि आपण सांगतो त्याच्या लक्षात येत नाही ते. समाजसेवक समाजसेवक करतो डॅनी. हां ते म्हणतो की माझ्या बुडीले समाजसेवकाने पैसे लावले. अरे काय समाजसेवकाने पैसे लावले, त्याच्या मागं किती जाळ आहे किती अंधार आहे हे आम्हाला माहिती आम्हाला माहिती आहे ना. पण ते आता डॅनीला समजून नाही राहिलं ते काय करतो त्या डॅनीला. काही प्लॅन करा आणि त्या डॅनीला वाचवा. हां ते डॅनी फसू राहिला ना त्याच्यामध्ये. आणि डॅनी डॅनी अवघड होऊन डॅनीचं. हां ती बुढी आणि बुढं ते टाकल्या अष्टगंधवाला तो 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 आणि ती बुढी हे ते झांबड आहे ना, आम्हाला माहिती आहे ना. मग त्या टाकल्या सारा संसार उद्ध्वस्त केला ना. हां हं, केला ना त्यानं.
तो डॅनी ऐकत नाही ना, तो मग पिलू पिलूच करतो डॅनी. हां आणि त्याला तो असं म्हणतो की आम्हाला तो तुम्हाला चांगलं दिसत नाही, अयो दिसत नाही, तो दिसत नाही असं म्हणतो तो डॅनी. आपण काय करतो डॅनीला मला सांगा ना तुम्ही. हां हां
मी तुम्ही म्हणतो तुमचा मित्र आहे डॅनी म्हणून तुम्ही त्याला वाचवा. तर ती बुढीन तो झांबड आहे त्याच्यावर, बुढीन त्या टाकल्याचं झांबड आहे झांबड आहे मस्त आईस करते ते. आणि हे म- हे डॅनी इकडे मस्त इकडे पिलू पिलू करू राहिला, पिलू सांभाळतो आणि तिकडे ते बसतं दाखवण्यात बसले गुपचूप.
त्या त्या टाकल्याचं त्या बुढीचं लपडे आहे रे बाबा, म्हणून तर ते इकडून तिकडे हिंडत राहतो.
आता डॅनीला काय सांगा बरं तुम्ही सांगा बरं. हा असा कोणता समाजसेवक आहे की तू पन्नास पन्नास हजार रुपये लावतो आणि उधळून देतो पैसे, याचं जळले पैसे त्या त्या टाकल्याजवळ. अरे त्या बुढीचं आणि त्याचं झांबड झुंप आहे मस्त चिटकत असं रातची ते.
त्या डॅनीला काय सांगा तुम्ही सांगा बरं. आणि डॅनीला समजतच नाही आपण काय सांगा, तो करतो पिलू पिलू करतो, पोरगं पोरगं करतो, मस्त दवाखान्यात बसतो तिथं.
वाचवा त्या बुड्याला वाचवा. आता ते मस्त दोघं जण बसले असेल आणि हे डॅनी बसला असेल पोरगं पिल्लू घेऊन बाहेर, आणि ती मस्त बसले आतमध्ये जेवण घेऊन करत असेल.
संध्याकाळी डॅनीला भेटतो, सांगतोच क्लिअर क्लिअर का आमचा दोस्ताना ठेवी, नाही तर मग त्या बुढी सांग बुढी संग राय म्हणून, त्या बुढी संग राय म्हणून सांगतो. आता त्याला आपण दोस्ताना तोडून टाकायचा, अच्छा बकवास डॅनीसोबत राहायचं नाही.
हो ना राजा, त्याला काय सांगावं त्या डॅनीला आपण आता त्याचा आणि आपला दोस्ताना तोडून टाकायचा, त्याला आपल्या घराकडे येऊ द्यायचं नाही काही नाही आणि त्याच्याकडे आपण जायचं नाही. हो एकदम एकदम चांगलं एक हे निर्णय घेतला आपण की आता डॅनीला आपण बोलायचंच नाही काहीच. हो.
त्या बुड्याला हा कधी तर पाहिलं नाही मी तुमच्याकडं. हाय तरी कोण हा बुडा? हाय कोण बुडा? आई म्हणे तुझ्या अचंबत पडी ते समाजसेवक आहे ना, समाजसेवक मला त्याने पैसे लावले ना, दवाखान्याचे पैसे लावले ना सगळे, समाजसेवक आहे ना तो. या बुड्यामुळेच माझा जीव वाचला बाई. हा या बुड्यामुळे त्याने पैसे लावले ना मला. या बुड्याने ते ब- ते काय होतं ते डॅनीजवळ त्या बुड्याजवळ? हा या बुड्याने पैसे लावले ना सगळे. हा या बुड्यामुळे वाचला माझा जीव वाचला ग बाई. हे तो सेम ह्या बुड्यामुळे पैसे मी वाचले आणि तुम्ही मेले असते ग. डॅनी बुड्याने मला चालू होतं सरकारी दवाखान्यात, मग मेले असते की तुम्ही तिथं काय सोय होती माझ्या होती. या बुड्याने लावले मला पन्नास हजार रुपये. आणि मग तिथे भांडणं झाले होते ना कडका कडकीचे, तिथे हा समाजसेवक भेटला. मग या बुड्यानं मला लावले पन्नास हजार रुपये. त्याच्यामुळे मला याच्यानं आणलं सारखं या स- खाजगी हॉस्पिटलमध्ये. बुड्या डॅनी चालत मग सरकारी दवाखान्यामध्ये कधी भेटत नाही समाजसेवक असं बाई. तुला बरं भेटला असं समाजसेवक हा. हेच करावं लागतं माझ्या नशिबात हा समाजसेवक होता, पुन्हा समाजसेवक मला भेटला तिथं, नाही तर मी मेली होते. हा त्या ध्यान चालेल मला सरकारी दवाखान्यामध्ये, मग सरकारी दवाखान्यात सहन झाले असते तिथे मेली असते मी. कसं ते दिवस पाहिले या समाजसेवकमुळे, मग कसे ते दिवस पाहिले बाई. हो एक दमडी नाही, एक रुपया नाही त्याचं. मी करेन तर सरकार खाजगी दवाखान्यात डिलिव्हरी करेन असं मी सांगितलं होतं बुड्याले. पण ते ह्यो तिथंच आमचे भांडण झाले ना, मग ह्या ह्या समाजसेवक भेटला तिथं आणि मग आम्हाला पन्नास हजार रुपये दिले आणि मग हे स- आलो आम्ही सरकारी दवाखाना खाजगी दवाखान्यात. ते कोण घडून आलं फक्त समाजसेवक प्रायव्हेट दवाखान्यात. हां डिलिव्हरी चांगली झाली इथं, चांगली झाली मग डिलिव्हरी, मला त्रास झाला नाही ना. तोच नशीब चांगलं बाई. हो तुला समाजसेवक भेटला आणि तुला पैसे लावले इथं खाजगी दवाखान्यामध्ये डिलिव्हरी झाली तेव्हा तो नशीब लई चांगलं बाई. मला पण अं, सरकार द- खाजगी दवाखान्यात डिलिव्हरी हा ते करतो करतो मी करतोच केला झाला नाही बाई. आता तू सांग बरं बाई, तू समाजसेवक हं? कधी आणते बाळाला इकडे समाजसेवक? हां कधी आणते? हां तर ते फिकर तू मस्त नि- निश्चिंत बसले इथं. हा, समाजसेवकचं काही नाही बाई. इथं उघडं आहे कमरे उघड पडलं ना मग समजून नाही हा समाजसेवक समाजसेवक करायला ना ते बुडं भर बाराचं बुडं आहे ते. ते करणार मी मग उघड पडू देणार नाही ना. हा लय बाराची आहे आणि ना ते आणि लेकराला इकडे शांतता दर्शी
वहिनी वहिनी हा पाहा तुझं बाब्या पाठीमागं. वहिनी वहिनी
उशीर असतो का? मी किती वेळाचं वाट पाहू राहिले, आता येईन लेकरू मग येईन लेकरू, मी किती वेळाचं वाट पाहत होतो बाबाला कधी आणतात. हा इतका वेळ असतो का डॅनी? हा सांगा बरं तुम्ही.
टाईम झाला, पहा ना मग बाबू, पहा ना, पहा ना बाबू.
बाबू अरे बाबू बाबू कसा आहे रे तू? हा हो बाबू कोणाजवळ आहेस तू? कोणा पण डॅनी हे कसं आहे तुमचं? हे हा तर तू सारखं दिसून राहिला आणि कमली सारखा दिसून राहिला. हा गेला तरी कोणावर? हा एकाच्या चेहऱ्यावर नाही बाबा सारखा दिसून राहिला बाई. हे काही म्हणा तुम्ही, पण तुमच्यासारखं डॅनी सारखा तुमच्यासारखा नाही बी आणि कमली सारखा बी नाही तू. म्हणजे ना गप्प पायाचं निघून जायचं, कशाला तिकडे हे करायचं?
सारखं नाही म्हणता तुम्ही लेकरू. हां मग आमचं का भांडं फोडता की तर तुम्ही? तुम्ही दोघा नवरा बोल काढून देऊ तुम्ही. हां थांबा थांबा. तुम्ही माझ्यासारखा जणे पहा ना, पहा ना तुम्ही माझ्यासारखा दिसतो ना तो, पहा ना नाक बी माझ्यासारखं जणे आणि तोंड बी माझ्यासारखं पहा ना त्याच्यावलं. पहा बरं, हां माझ्यासारखं पहा.
त्याने नाही ना पोरगा तुमच्यावरच नाही ना, डॅनी तुमच्यासारखं बी दिसत नाही तो आणि कमलीसारखा दिसत नाही. मला तर असं वाटतं कोणाचा दुसराच गेला बाबा. तू नाका कुठं को तुमच्यासारखं आहे, तोंडा कुठं तुमच्यासारखं आहे? हां डॅनी कमलीसारखं आहे तोंड नाही त्याच्यावर. हां कोणाचा दुसराच गेला बाबा, मला ओळखू येतं ना ते, मला समजतं ना.
एकावर निघाला बापा, काय करा बाबा आता? बाबा वहिनी, तुम्हाला काय एका दिवसात काय समजलं तर लगे या डॅनीच्या चेहऱ्यावर नाही का कमलीच्या चेहऱ्यावर नाही, असं काय करता बापा तुम्ही? त्या डॅनीच्या चेहऱ्यावर जा गेले दिसतो ते चालेल बरोबर काय लावलं बाई तुम्ही असं? हां हां कसं काय बोलता तुम्ही? दोन दिवस लेकरामध्ये काय समजून राहिलं तुला? समजून तुम्हाला कोणावर जाईल? समाजसेवक समाजसेवक काय सांगायचं, तो यावर दिसून राहिला ना, तो मोठं झालं तो यावर दिसणार आहे तो. हे काय सांगतो हो, तोंड टा- टाकल्या टा तोंड लांबून, अरे तुझ्यासारखं दिसतं ना ते. हां, तो सगळं काळे बेंद्र तो यावर सगळे कमलीसोबत. अरे आम्हाला समजतं ना सगळं हे. झाबड्याला सांगावं लागतं, झाबड्या टाकल्या मी सांगू सांगू फसलो ना मी. आणि हेच का ते समाजसेवक? हा, हेच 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 का समाजसेवक?
समाजसेवक आहे ना, यानंच पन्नास रुपये लावले ना, पन्नास हजार रुपये लावले ना कमलीला. हां, हेच आहे ना ते, यानंच मला वा माझ्याजवळ काय होतं डमडी, यानंच लावले ना पैसे, यानंच सिजर केलं ना तिच्यावलं, वाचवलं ना कमलीला तिला. केली असती मी कमली सिजर सरकार दवाखान्यामध्ये. हां, इथं आणले तर वाचली ना कमली मायावली. तर फाडले ना कमलीला हातभर, आपलं सिजर झालं इथंच असं खाजगी दवाखान्यामध्ये सिजर झालं ना तिच्यावलं. पाहिलं बाबा कमली हातभर फाडाय बेकार असतो बाबा ते ऑपरेशन, सिजर बेकार असतो बाबा. सेवक होते म्हणून कमली वाचली, नाही तर मेली असती कमली. हो, हातभर फाडेल तिला हातभर. मी पाहिलं ना तुम्हाला डोळे फाटले मावले. हां, मग डोळे फाटले होते.
चांगलं काम केलं समाजसेवक. हो हो, चांगलं काम केलं. मी येतो मग दोघं बाहेरून मग आता. हां, तुम्ही थांबा इथं, खायला आणतो ना कमलीला. हां, चला हो, चला चाल चाल, ते कमलीला काहीतरी खाय प्यायला आणतो मी. हां चाल चाल हो, चाल चला आपण बाहेर नेऊ.
हो, ये ये.
गेले बाहेर आता, काहीतरी खिचडी खिचडी आराम करू. हो, हे ती माया याच्यात काढून टाकतो मीठ आता. हो हो, म्हणून कमलीचं तोडते आता, भांडाफोड करायला लागणार आता. हो, मी अंतर गेले, हा बुडा कमलीच्या पलंगावर बसला होता, मी कमलीच्या गालाला हात लावत होता आणि चाड चाड बोलत होता. हा बुडा कोण आहे बरं सांगा बरं मला तुम्ही. हा बाई, काय तो चाड चाड बोलत होता कमलीला. कानानं ऐकलं ना, डोळ्यानं पाहिलं ना. हा ना तर कधी डॅनीच्या घरी येत नाही, कधी गावात पाहिलं नाही या बुड्याला. आणि तो कमलीच्या पलंगावर बसला होता, मी पाहिलं ना त्याला. का डॅनीचा सोयरा का धायरा का काहीच नाही. हा हा कमलीचं नाही काय? हा कमलीचं यार यार. हा हा कमलीला वागविले, हा तिला वागविले. हा लेकरू पण डॅनीचं नाही, हे लेकरू त्या टाकल्याचं आहे. हा, आणि डॅनी ते लेकरू घेऊन घेऊन हिंडू राहिला, डॅनी बरबाद होऊ राहिला. हे टाकल्या टाकल्या मस्त तुझ्या घरी चला जातो ना. हा, कोणी कोणाला रुपया देतं का मला सांग ना तू. हा, ह्या डॅनीच्या बायकोला त्यांना पन्नास हजार रुपये लावले डिलिव्हरी करायला सर खाजगी दवाखान्यामध्ये. हां, कोणी कोणाला रुपया देतील या काळामध्ये पन्नास हजार रुपये या डे या बुड्याला तरी तो करू राहिला. मग काही काही त्या लोक दोघांमध्ये झंगड आहे की नाही मला सांग बरं. लेकरू या समाजसेवकच लेकरू येते, त्या त्या समाजसेवकच लेकरू येते. हा हा, तुम्ही एवढं पाहून हो राहिलं, तुम्ही पाहू राहिले की त्या डॅनीची जिंदगी बरबाद हो राहिली ना. तुम्ही करा ना काहीतरी. हा, तुम्ही करा ना काहीतरी, डॅनीला वाचवा ना, डॅनीला हे बुडं काढून द्या ना इथून. तुम्ही एक काम करा, तुमच्या बुढ्या मागं राहा, मी मी कमलीच्या तिथे पलंगावर बसते. असं याच्यात लक्ष यायचं पितळ उघडं करायचं आता. हा, तिच्या बुढ्या मागं जातो आणि त्याच्या संग थांबतो, याचं पितळ उघडं पाडतो मी आता. हा हा, बिलकुल याचं दोघांचं पितळ उघडं पाडायचं कमलीचं या बुढ्याचं. डॅनीला डॅनीला वाचव, डॅनीला वाचवायचं बाई, डॅनीला वाचवा. आपल्या गावातले डॅनी, डॅनीची जिंदगी बरबाद होऊ राहिली ना, तुम्हाला समजून नाही राहिले ते. हा, गेला तिकडं डबे गिबे आणायला. मी आता त्या संगत जातो. हे काय कसे क- जेवते कसे नाही पाहतो ना मी आता. हा खिडकीतून पाहतो ना. मी कमलेजवळ बसते, तुम्ही ते त्याच्या पाठीमागे जा. कुठून डबे आणतो, काय करतो, काय टाकून आणतो ते पाहून या. मी कमलेजवळ बसते. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच काय ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.